इतक्या दिवसाचा इंतजार केला पण शेवटी निघलंच होते टिटवीचं पिल्लू. होय, आता या तीन याच्यात काय माहिती. ओय रे विजय, आपण तिकडे बघितलं तिथं नट होता ना?
नाही रे.
होता.
नाही नाही,
मग इथंच होता का देव?
इथंच होता, इथलाच व्हिडिओ ना तो.
ओय, कधी निघलं काय माहिती बाबा. हे
ते तुला तिने गम ज्यांनी कमेंट केलं का इथं व्हिडिओ ते.
मला वाटलं ते पारस पत्तर नाही का आपला, ह्योच पत्तर आहे काय? बघ ना राव, का भारी ते. होयला.
मी तिथं गाव बकरी चारी की चारी धरले होते भाऊ.
टर्कीचा टर्कीचं पिल्लू असं निघलं, असंच होतं बरं का. असे असेच के हा असे असेच केस ते होते, सेम सेम असेच केस होते.
असं दिसत दिसत हे घेऊन होते त्यात घुळून मिळून राहील.
हे उडून जाईन.
ती ड्युटी देऊ बघ.
आता बाकीचे काय माहिती आता निघ कधी निघत येतात कधी नाही. टोचा बिचा मारलेला नाही दिसत. होय हो काय, हो इथं टोच मारलेली आहे पिल्लांनी. हे इथं इथं टोच मारलेली याला आहे का
हा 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 रा फुटले फुटले फुटलेली. दगडाने फोडला असं त्यांना त्यांना
दगडांनी आतून फोडले ते.
ती फक्त ती लावती अंड्याला आणि जाती परत रिटर्न करून.
हम्म बरं आज जाऊन दे भाऊ, निघून दे. ते काय तिथे बघ, ते तिथं ते तिथं आहे त्याच्या.
ती म्हणते माझ्या पिल्लासोबत काय करताय?
उडली
गेली.
चालली.
काय बाय वारा नाही तिकडे लोटीला तिला.
करून द्या, मोकार सोडून द्यायचं वाटत. काय होतं. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. आता आठ वाजेपर्यंत लाईट आहे. तो द्यावा म्हणलं कपाशीला बी सोडून, वहिनी तरी एवढी आहे तेवढी भिजन. कधी गेली चालू?
हा.
कधी चालू केली?
टाकी घेतली भरून, ती तिकडे घेतलं, आपला हौद घेतला भरून आणि इकडं आलो.
हा आलं. बेड मस्त झाले का?
बेड लय भारी झाले.
हा
पण एक गोष्ट आहे, हे दोघांचं अंतर लय मध्ये होती.
काय काय अहो राहून दे ते, आता बांबून ते येणार आहेत मध्ये मध्ये.
नाही नाही.
जरी तुम्ही म्हणलं ना ते बेड येईन इतका मध्ये बेड होईन इतका.
हा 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 बर.
हा मग इथं ट्रॅक्टर कसं आणायचं एवढ्या एवढ्या जागेत?
हा
एवढ्या एवढ्या जागेत ते परत वांग्यावानीच होईन मग.
बर बर, ते दोन कव आहे ना मग, तेवढे दोन कव.
हा मग काय
हा त्याला दोन नळ्या ठिबकच्या काढून नाही तर.
ठिबकचं काढायचं आणि प कागद द्यायचा आथरून मलची.
हा पाणी हे होईल म्हणून.
हा सोडलं आता मोकार पाणी कपाशीला. हा पाईप आणू काय त्यो दुसरा मोठा पाईप इकडं इकडं पुढं टाकायला.
कोणतं कुठं? हा मी तुकडा घेतो.
हा चला चला बघ, घेऊ एवढी भरून आता कपाशी जेवढी होती तेवढी आठ वाजेपर्यंत. कुठं टाकू तिकडं? चला भाऊ, आता मी चाललोय घरी. लय भरायला वेळ लागू राहिला भाऊ, लय पाणी पिऊ राहिली जमीन ती येड्यावानी. पंधरा मिनिटच राहिलेत लाईट जायला. त्याच्या आधी म्हणलं चला आता घेतो आवरून मी माझं. इकडं सगळं पाणी पाणी झालंय, टाकीतलं सगळं पाणी आलंय रिटर्न. ह्याच्यात मारायचंय मला, काय करावं काय नाही चाललंय माझं नुसतं. काय करू काय नाही, काय करू काय नाही आज चाललंय नुसतं. लेकिन दुपारी मारून टाकेन एखाद्या वेळेस आलो का करीन चालू याच्यातच मारायला. आता आता काहीतरी दिसतं म्हणलं हाय म्हणून. <laughs> जॉईंट लय भारी बसलं ते. होय बघ इथं त्याला अजून घासलं नाही बरं का मी, काही नाही केलेलं. लय भारी दिसतंय आता.
त्याला फळं यायला लागले ना इंजेक्शन द्यायचं.
ते हा सकाळी एक जण आला तुमच्या हे काय म्हणते त्याला, नारळाला आहे ना इंजेक्शन द्या. म्हणलं भाऊ आता त्याला सगळं झालंय, फळं आले सगळं आलं आणि त्याला कुठे इंजेक्शन देत बसतो. आवरलं का? कोंबडं टाकलं
नाही ना.
आज त्यांना बाजरी आणावं लागेल ना आजी.
ते कोंबड्याचं झालेलं आहे.
मला थोडं फवारे सामान पण आणायचंय. ते फवाऱ्याचे आहेत ना नटन काले नाही. आपला जो फवारा होता ना एका पंपाचा, एका पंपाचा जो फवारा होता ना आपला, त्याला काल आहे ना दोन पंप बसून टाकले तुम्ही हे इथं.
किराणा बी आणा.
आता आहे ना आपल्याला फवाऱ्याला बघा हे थोडं बाहेर बी आलंय, थोडं कापून नीट बसून टाकलं. हे याचा फवारा, याचा पंप त्याला दोन येतात ना, आणि त्याची मोटर दिली याच्यात ठेवून आता ओके मध्ये. काय झालं ते ह्यो आहे ना त्या मोठ्या फवाऱ्याची सगळी बॅटरी खराब झाली होती, त्याच्यामुळे आहे ना याची काढली होती, त्याला बसवली होती. मग आता म्हणलं मोटर पण पॉवरफुल करून टाकू त्याला, मग त्याला बसवून टाकलं. ओके मध्ये आता काय टेन्शन नाही, नुसतं पळायचं. फक्त आता पाणी लय लवकर संपन त्यातलं, पण वावर बी तेवढं होईन येतो. का रे काय झालं काय? हा गौरे, गौरीला काल धुतलंय, तिचं ते बसवायचंच राहिलं तोंडाला.
मला वाटलं भेटते का नाही नळी, भेटते का नाही त्या फवाऱ्याची. ओके मध्ये भेटून गेली बोया. बघा इथं नळी पण घेतली, नोझल पण घेतलं आणि रेन पाईप पण घेतला. आता पाणी द्यायला आपल्याला कपाशीला. आता आहे ना मका किती हे घ्यायची फक्त आपल्याला, काय म्हणतात त्याला, बाजरी घ्यायची आणि जायचं घरी. आता नोझलला मला परत यावं लागत काय काय माहिती बाबा. हे असे दोन तीन नोझल घ्यावं लागते नाही ना, ते दोन पंपाला दोन मोटरीला कंट्रोल होतं का नाही काय माहिती. बघू घरी जाऊन ट्रायल करून. चला आता घेऊ बाजरी आणि जाऊ घरी. कॅटॉल बाजरी, बाजरी ज्वारी द्या ना, पन्नास एक किलो घेऊ आपण.
परवा नेलतं ना ते?
हा नाही नाही, मागच्याच महिन्यात नेली होती, तुमच्याकडून नेतो मी.
परवा नेलतं ना?
दोन आहे का? एकवीसशे दोन करा ना.
नाही, दोन मध्ये नाही, दोन खरेदी.
अरे देवा, बरं करा पन्नास किलो. हे असेल ना? नाही बघा ढेरच लागलाय बुवा आता तर.
बाबा, ए बाबा,
नवी बाजरी, नवी नवी आहे काही ही
कोणते नाही असतं तुम्हाला
आता नवीन आली पावसाची.
याचा कट्टा देऊ का?
कट्टा बघा बरं किती भरता.
ठीक आहे, ते तुला कट्टा
चल बघा बरं
दाखवू.
तू काय नाही
गाडीवर
मोटरसायकल.
आपली टमटमी भारी आहे आपली T V S heavy duty.
याचा कॅटर पाहिजे. हम्म?
नाही ही लय बारीक आहे दादा.
ती बारीक नाही, त्याच दे ना.
नाही ती मोठी आहे ना जरा, ही मोठी आहे ना जरा.
कोणती?
ही काही लगेच वेगळी पडते ना.
हम्म, नाही बरं. हा, ही धर बरं. नाही, ही नाही, ही दुसरी.
हीच द्या ना भरून पण. त्याला किती प- पन्नासला किती घेऊ? ती ते बारीक आहेत त्या.
ठीक आहे. हां, हे झाड ती ती कोणी काढेल
आणि हीच करा मला माहिती नाही.
भरून द्या त्यांना ते. माणूस आहे, दोन जण पाहिजे त्यांना. एक
मी भरू लागतो ना, मी धरू लागतो ना.
दे बाबा आपलं दोन. ती आहे, ती कोणी आहे बरं पिवळी कोणी पडून पडणार नाही ती.
धर, मी धरू लागतो ना.
आता दहा मिनिटं.
चला घेतली बाजरी. ओके, याला काय गर्दी झाली बाबा इथं. अरे मी म्हणलं खाली जायला आजी तर इथं आहेत. तुम्ही तर काठी घेऊन आणि ते ना.
पडली होती ती आणली.
पडले होते
काठी पडली होती ती.
बाबा.
बाबा मान का
बाबा घरी नव्हते, घरीच आहे का?
बाबा घरीच होते. आंघोळ.
हा का, चला मी घेतो वळून. एकवीसशे खायची तीन, खायची तीन जाती खायची घ्यावं लागणार आहे आपल्याला आता. गहू खाऊ खाऊ कंटाळलो आता मी.
नाही तर काय त्याला लागत नाही मग.
बस तेल लागत मारण्याचं. बाजरीचं थापायच्या दोन विषय गंभीर.
पाच एकच आणलाय तो एक
एक इथून तिथून जाईन ते वावराला आपल्या तीनशे फुटे देऊ. तो काय थोडा एक काय, तो साडेचारशेचा बसला.
काय नाही.
बाकी बाजरी आणली इथं, बाजरी हा आणतो. बाजरी बघा ना कशी,
दुसऱ्या टाइम ना
बाजरी बघा बरं कशी
दुसरं गेलं. बाजरी भारी आहे खायसाठी.
आहे का नाही. ते आता कशात तरी भरून ठेवतो, मग ते हे होईल. अरे हो इकडं सांडली गाडी ती, ती भरावं लागन ती आता. ती गोणीच तिने फाटकी दिली होती तरी बी. चला भाऊ आता याच्यात टाकली बाजरी, ते थोडी सांडली होती, बाबा भरून राहिलेत. भरली का सगळी? एवढी सांडली होती काय लगे. चला कोंबड्या चला. ओके बसवली बोनळी फवाऱ्याला. आता बघ किती प्रेशरने पाणी देत होती. आधी थोडं थोडं चालू करतो. येतं का नाही पाणी? हो हे ना एक मारीत होतं एक. अयो थर थर कापायलाच लागली भाई, अर्धीच चालू आहे तरी बी. एक पंप एवढा मारीत होती. आता दोन बघू आपण. बापरे ते पाणी आत्ता संपन दोन सेकंदात. दोन सेकंदात पाणी संपन बाबा. येत फवारा अक्काच्या अक्का संपून धपा अक्कानी नुसतं फवारा धूळ करून राहिलं. हे ते नोजल घ्यायचंच राहिलं मला, ते दुसरं घ्यायचं होतं. कपाशी आता दोनच काढी तुम्ही, कपाशी दोनच काढी तो म्हणला आता. गौरे पळली सापडली गण. आता गण लावली. गणचा काय पावर आहे बघू. अरे गणनी घोळ केला. फवारा मारी ती.
संपलं पाणी, घ्या पस्तावा. हा हा फुल भरलं होत. अर्ध अर्ध गण गणला किती वेळ लागला अरे का नुसतं पळावं लागेल मला, नुसतं अशा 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 पावर मारावं लागेल, धड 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 धड.
काही एक मिनिट नाही चाललं ते.
नुसतं मजा करावं लागेल हो. लोक सडकाचे लोक हसू राहिलेत, मग सडकाचे लोक हसू राहिले ते ना.
आज ते दोघं हसत दोघं हसत होते.
एकदा हे लावलं का आपण फवारा, फक्त असं झालं आ- आपण कसं असं चालवायचो, आता असं पळावं लागेल दूर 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 दूर, तेव्हा ते बरोबर हे होईन, नाही तर आहे ना झालं कल्याणच. मग किती वेळ लागलाय हो फवारा संपायला. चला आता याला थोडं ठेवून देतो मी आणि अयो.